नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, एक रात्री दरवर्षी येते जिचा प्रकाश अमृतासमान मानला जातो? होय, मी बोलत आहे शरद पौर्णिमेची. आज आपण जाणून घेणार आहोत तिच्या कथेपासून रासलीलेपर्यंतची संपूर्ण गोष्ट. चला तर मग सुरू करूया. शरद पौर्णिमा म्हणजे काय? तर मित्रांनो, शरद पौर्णिमा ही फक्त चंद्राची पौर्णिमा नाही, तर एक पवित्र सण आहे. आपण आश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाची ही पौर्णिमा पाहतो. या रात्री चंद्रदेवता पूर्ण तेजानं चमकतात आणि मानलं जातं की त्यांचे किरण आपल्याला आरोग्य, समृद्धी आणि ऊर्जा देतात. किंवा तुम्हाला माहिती आहे का, या दिवशी चंद्रकिरणे सोळा कलांनी परिपूर्ण असतात, म्हणजे अगदी जादूची रात्री. हिंदू धर्मात या दिवशीच्या रात्रीला कोजागिरी पौर्णिमा, रास पौर्णिमा, कुमार पौर्णिमा असे अनेक नावे आहेत. आता तुम्हाला एक प्रश्न, तुम्ही कधी जागरण केले आहे का? होय, शरद पौर्णिमेला लोक उपास, जागरण आणि पूजा करतात. मान्यता अशी आहे की जे जागर करतात त्यांना धन, आरोग्य, समृद्धी लाभते. असेही म्हटले जाते की या रात्री चंद्रप्रकाशात ठेवलेली खीर अमृतास समान होते. कल्पना करा, दूध, तांदूळ, गोड खीर आणि चंद्रकिरणे. थोडे जादू जणू आकाशातून उतरले आहे असं वाटतं ना? आता मित्रांनो, या रात्रीची खरी खास गोष्ट म्हणजे श्रीकृष्णाची रासलीला. कल्पना करा, यमुना किनारा, हजारो गोपिका आणि एकच कृष्ण. पण आश्चर्य म्हणजे प्रत्येक गोपिकेला वाटलं की कृष्ण फक्त तिच्यासोबत नाचत आहेत. कसं शक्य? हा अद्भुत योगमाया आणि श्रीकृष्णाच्या दिव्य शक्तीचा परिणाम होता. ही लीला फक्त नृत्य नव्हे, तर आत्मा आणि परमात्म्याचे मिलन होती. गोपिका म्हणजे जीवात्मा आणि कृष्ण म्हणजे परमेश्वर. ज्यावेळी आत्मा भक्तीने परमेश्वराशी एकरूप होतो, तेव्हा मिळतो तो संपूर्ण आनंद. आजही मित्रांनो, वृंदावन आणि अनेक ठिकाणी रासोत्सव साजरा होतो. कल्पना करा, संपूर्ण गाव निळ्या आकाशाखाली, भक्तिमय भजन, कीर्तन आणि नृत्य. आणि हो मित्रांनो, काही कथा तर सांगतात की भगवान शिवसुद्धा या लीलेचे साक्षीदार होते, म्हणून त्यांना गोपीश्वर महादेव म्हटले जाते. तुम्हाला वाटतं ना, किती अद्भुत आहे ही रासलीला, एकदम जादूची रात्री. आता विचार करा, तुम्ही ही रात्री जागरण करत असाल आणि चंद्राचे प्रकाश भरलेले आकाश पाहत असाल. सोप्या शब्दात सांगायचं तर शरद पौर्णिमा इक्वल्स टू धन, आरोग्य, भक्ती आणि आध्यात्मिक आनंद. लोक म्हणतात की ही खीर खाल्ल्याने फक्त पोट भरत नाही, तर हृदय आणि आत्मा देखील समृद्ध होतो. मित्रांनो, तुम्ही यावेळी जागरण केलं नाहीत तर अजिबात वाईट नाही, पण एकदा अनुभवायला नक्की हवं.
तर मित्रांनो, शरद पौर्णिमा ही फक्त चंद्रप्रकाशाची रात्री नाही, तर एक पूर्ण भक्तीचं पर्व आहे. देवी लक्ष्मीच्या कृपेने मिळते भौतिक समृद्धी आणि श्रीकृष्णाच्या रासलीलेच्या स्मरणाने मिळतो आत्मिक आनंद. तर यावर्षी तुम्ही शरद पौर्णिमेला जागरण कराल का? खीर बनवाल का? रासलीला अनुभवाल का? एकदा प्रयत्न करा, तुम्हाला नक्की अद्भुत अनुभूती मिळेल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत परत भेटूया, तोपर्यंत जय श्रीकृष्ण.